नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे आणि आता सर्व लाडक्या बहिणींना ekyc करणं बंधनकारक आहे. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये ही ekyc प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ज्या महिला ही ekyc करणार नाहीत त्यांना इथून पुढे येणारा लाभ मिळणार नाही. आता ekyc करत असताना तुम्हाला लाभार्थी महिलेचा आधार कार्ड नंबर लागणार आहे आणि लाभार्थी महिलेच्या पतीचं किंवा अविवाहित महिलेच्या वडिलांचं आधार नंबर आणि त्यावरचा OTP लागणार आहे. ekyc करत असताना यामध्ये काही प्रश्नांची उत्तरंही तुम्हाला विचारलेली आहेत. आता या प्रश्नांची उत्तरं देत असताना काही महिलांचा संभ्रम निर्माण होत आहे, याच्यामध्ये काय निवडायचं आहे ते त्यांना कळत नाही आणि काही महिलांनी ekyc प्रक्रिया पूर्ण केलेली आहे परंतु त्यांची प्रश्नांची उत्तरं चुकलेली आहेत. अशामध्ये आता त्यांचं काय होणार आहे याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण पाहूयात की ekyc करत असताना तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जातात. ekyc करत असताना तुम्हाला 1 नंबरचा प्रश्न विचारलेला आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित ऑब्लिक कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. इथं तुम्ही पाहू शकता नकारार्थी प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे तुम्हाला कसं विचारलेलं आहे तर तुम्हाला इथं निवडायचं आहे होय किंवा नाही. आता यामध्ये या प्रश्नामध्ये खूप साऱ्या लोकांचं कन्फ्युजन झालेलं आहे, कोणी होय निवडलेलं आहे तर कोणी नाही निवडलेलं आहे. सुरुवातीला आपण काय करू, हा जो प्रश्न आहे तो चॅट जीपीटीला विचारून पाहू. चॅट जीपीटी काय उत्तर देते. चॅट जीपीटीला प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही पाहू शकता. माझ्या कुटुंबातील हा जो प्रश्न आहे तो विचारलेला आहे आणि यामध्ये होय किंवा नाही काय निवडावे असं चॅट जीपीटीला विचारलेलं आहे. तर चॅट जीपीटीनं काय उत्तर दिलेलं आहे पहा. तुम्ही दिलेलं विधान नीट बघूया. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील कोणीही सरकारी कायम नोकरीत नाही आणि कोणीही सेवानिवृत्त होऊन पेन्शन घेत नाही. निवडायचं कसं? जर खरंच तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नाही किंवा पेन्शन घेत नाही तर उत्तर होय निवडा. जर कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत आहे किंवा पेन्शन घेत आहे तर उत्तर नाही निवडायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला काय निवडायचं आहे. तरीही यामध्ये तुमचं कन्फ्युजन असेल तर तुम्ही स्वतः हा प्रश्न नीट समजून तुम्हाला जो वाटतो तो पर्याय तुम्ही निवडू शकता. इथं चॅट जीपीटीचं म्हणणं तुम्ही पाहिलं असेल की जर तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नाही आणि पेन्शन घेत नाही तर तुम्हाला उत्तर होय निवडायचं आहे आणि जर तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत असेल, पेन्शन घेत असेल तर उत्तर नाही निवडायचं आहे. दुसरा जो प्रश्न आहे, दुसरा प्रश्न विचारलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथं तुम्हाला होय किंवा नाही निवडायचं आहे. आता शासनानं जो GR निर्गमित केलेला होता लाडक्या बहिणीसाठी, त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं होतं की कुटुंबातील फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच या योजनेसाठी पात्र आहे. आता जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला असतील तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला होयच निवडायचं आहे. जर तुम्ही इथं नाही केलं तर ॲटोमॅटिक याचा अर्थ असा होणार आहे की तुमच्याकडे एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला लाभ घेत नाहीत, याच्यापेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत असा याचा अर्थ होणार आहे. त्यामुळे शक्यतो इथं तुम्हाला होयच निवडायचं आहे. तर हे दोन प्रश्नांची उत्तरं झाली. आता यामध्ये काही लोकांनी या प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलेली आहेत, अशा लोकांचं काय होणार आहे ते थोडक्यात. बहीण योजनेची ekyc प्रक्रिया कशासाठी सुरू केलेली आहे, ekyc प्रक्रियेमधून यांना काय साध्य करायचं आहे ते समजून घेऊयात. यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी डेट ऑफ बर्थ कमी असताना किंवा जास्त असताना अर्ज भरलेला आहे अशा लाडक्या बहिणी ekyc नंतर रिजेक्ट होणार आहेत, कारण तुमचे आधारवरील सर्व माहिती यांच्याकडे जाणार आहे आणि डेट ऑफ बर्थ ज्यांची कमी आहे, ज्यांनी छेडछाड केलेली आहे असे यामधून बाद होणार आहेत. किंवा यामध्ये ज्या लाडक्या बहिणी मयत झालेल्या असतील त्यांचेही आधार कार्ड तुमचं ekyc verification होणार नाही, त्यामुळे त्यांचाही लाभ जो आहे तो बंद होणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला पतीचं किंवा वडिलाचं आधार व्हेरिफिकेशन कशासाठी मागितलेलं आहे. जर तुमचे पती किंवा वडील ITR भरत असतील म्हणजे इन्कम टॅक्स भरत असतील तर त्यांचा डेटा त्यांच्याकडे जाणार आहे आणि यामध्येही तुम्ही अपात्र होणार आहेत. जर तुमच्या पती किंवा वडिलांकडं फोर व्हीलर असेल तर त्याचाही डेटा RTOकडून यांच्याकडे जाणार आहे आणि तुम्ही यासाठी अपात्र होणार आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी नोकरीत असेल तर त्याचाही लाभ बंद होणार आहे. अशा प्रकारे ekyc केल्यानंतर यामधून जे योग्य लाभार्थी आहेत अशाच लाभार्थ्यांना लाभ सुरू राहणार आहे. मग या दोन प्रश्नांचं बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुमच्याकडून एक हमीपत्र घेतलेलं होतं आणि त्या हमीपत्रावरही हेच प्रश्न तुम्हाला विचारलेले होते आणि त्याला आपण टिकमार्कही केलेली होती. त्यामुळं हे जे प्रश्न आहेत यामध्ये जर तुमची चूक झालेली असेल तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण या प्रश्नांद्वारे तुमची छाननी होणार नाही. कारण यामध्ये फक्त विचारलेलं आहे की तुम्ही लाभ घेत आहात का नाही. ते लाभ कशावरून ठरवणार आहेत, ऑलरेडी त्यांच्याकडे जो तुमचा डाटा जाणार आहे, तुमच्या पतीचा किंवा वडिलाचा डाटा जाणार आहे, त्यावरूनच ते चेक करणार आहेत की ते सरकारी नोकरीमध्ये आहेत का, कुठली पेन्शन घेत आहेत का, ते ITR भरतात का, किंवा त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का. ते आधार नंबर आणि नावावरूनच हे सर्व माहिती फाइंड करणार आहेत. या प्रश्नांचा जास्त त्यामध्ये फरक पडणार नाही. त्यामुळं तुमचे जर प्रश्न चुकले असतील तर काळजी करू नका. जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा लाभ बंद होणार नाही, जरी प्रश्नांची उत्तरे चुकली असतील तरीही, परंतु तुम्ही पात्र असायला हवे आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं जर चुकली असतील तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुमचा लाभ पूर्ववत सुरू राहणार आहे. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर अपडेट आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाडक्या बहिणीसोबत नक्की शेअर करा.